आजच्या ब्लॉगची सुरुवात ही संध्याकाळी झालेली आहे, म्हणजे संध्याकाळची जवळपास 5 वाजत आलेले तेव्हा ब्लॉगला सुरुवात केलेली. आणि संध्याकाळ झाली की घराघरात बनतो तो म्हणजे सर्वांचा आवडता चहा. तर तसंच माझं काही होत होतं, मी संध्याकाळी चहा बनवत होते आणि जेव्हा पण घरात चहा बनतो ना तेव्हा असं वाटतंय की दिवसाची पुन्हा सुरुवात झालेली आहे. म्हणजे चहा घेतल्याने कसं आपल्याला खूप एनर्जी येते, उत्साह आल्यासारखा वाटतो आणि फ्रेश वाटतं. पण असं समजू नका की मी खूप चहा प्रेमी आहे, तर असं काही नाही आहे. मला फक्त दोनदा चहा लागतो, म्हणजे एकदा सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी. तर मग म्हटलं चला आजच्या ब्लॉगची सुरुवात ही संध्याकाळच्या चहापासून करू आणि आपल्या मैत्रिणींसोबत जे काही आज आपल्या मनात आहे तर त्याबद्दल थोडंसं गप्पा मारू. तर माझा आजचा टॉपिक असाच होता की गृहिणींच्या मनात येणारा प्रश्न, म्हणजे नेहमी असं वाटतं ना त्यांना की यार आज नको करायला, तर त्या संदर्भात आज मला बोलायचं होतं. पण त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला म्हटलेली की आजचा टॉपिक आहे की प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की नको आज करायला, खूप कंटाळा आलाय. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपल्याला ते काम करायची इच्छाच नसते किंवा हे करायचंच नाहीये असं असतं. तर मग ते कुठले काम आहे की आपल्याला ते करायची इच्छा होत नाही किंवा असा प्रश्न का येतो, तर त्या संदर्भात मी तुमच्याशी आज बोलणार आहे. तर मग मी तिकडे चहा ठेवलेला किचनमध्ये आणि चहा बनत असताना माझे एका वेळेस दोन कामं चालतात. एक साईडला माझे कपड्यांच्या घड्या घालायचं काम असतं, आपले दुपारचे कपडे जे वाळलेले असतात, आणि तिकडे चहा होत असतो. कारण मला एका वेळेस दोन दोन कामं हे करावेच लागतात, तेव्हाच माझं सगळं शेड्यूल जे असतं ना ते पूर्णपणे नीट चालतं. कारण टाईम हा खूप कमी पडतो. कधी कधी मला असं वाटतं की अरे दिवस अपुरा पडतोय आणि शेवटी एवढं थकायला होतं ना. पण काय करणार आता, आपण गृहिणी आहोत, आपण नाही केलं तर कोणीच करणार नाही आणि घरात तसाच पसारा पडून राहील. त्यामुळे मी एका वेळेस दोन दोन कामं हे करत असते. चला, आपला टॉपिक होता की कधीतरी वाटतं की नकोच करायला, तर ते काय, जर समजा घरामध्ये आपल्याला समजून घेणारे माणसं असतील तर त्या टॉपिकवर आपण जास्त बोलू पण शकणार नाही आणि आपल्याला ते समजूनही घेतील आणि आपली समस्या पण दूर होईल. तर समजा कसं आहे, संध्याकाळ झाली की कधीतरी आपल्याला असं वाटतं की नको बाबा आज स्वयंपाक नको करायला, मला ते काम करून करून कंटाळा आलाय, असं आपण नवऱ्याला सांगू शकतो.
पण जर घरात इतर लोक असतील किंवा सासू सासरे असतील तर त्यांना आपण जर असं रिझन दिलं तर त्यांना ते रिझन व्हॅलिड वाटणारच नाही की अरे कंटाळा आलाय म्हणून स्वयंपाक नाही करायचा आहे, नको नको जीव झालाय म्हणून स्वयंपाक नाही करायचा आहे, त्यांना ते रिझन व्हॅलिड वाटणारच नाही. पण जर नवरा समजूतदार असेल तर तो काही ना काही करेल. जसं की आपल्याला जर स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल तर तो काही कधीतरी बाहेरून मॅनेज करेल, बाहेरून आपल्यासाठी काहीतरी आणेल. जर कुठल्या कामाचा कंटाळा आला असेल तर तो आपल्याला हेल्प करेल किंवा म्हणेल की जाऊ दे ते काम राहू दे, आपण थोडं बाहेर जाऊन फ्रेश होऊन येऊ, उद्या आवर कोण तुला घरात बघणार आहे, असं नवरा आपल्याला सजेस्ट करू शकतो किंवा समजून घेऊ शकतो. पण हेच जर सासू सासरे असले तर असं होऊ शकतं का? नाही. आपल्याला ते काम करावंच लागेल, किचनमध्ये घुसावंच लागेल आणि इच्छा नसताना स्वयंपाक हा रांधावाच लागेल. त्याने काय होतं, आपली खूप अशी चिडचिड होते, खूप मन संताप करतं आणि चिडचिड संताप त्याच्यामध्ये आपलं जे हेल्थ असते ती बिघडते आणि नंतर आहे ना घरात सगळ्यांवर चिडचिड व्हायला लागते. तर ते तसं नको व्हायला म्हणून म्हटलं आजचा टॉपिक आपण डिस्कस करूया. तर ते बघा, मी आताच बोलले की स्वयंपाक, पण संध्याकाळचा स्वयंपाक हा कोणालाच टळलेला नाहीये. कधीतरीच आपण असं रिझन देऊ शकतो नवरोबाला की मला आज स्वयंपाक नाही करायचा, पण रोज रोज तर नाही देऊ शकत ना. मग त्यामुळे शेवटी मी घेतलीच कांद्याची पात चिरायला आणि मी म्हटलं चला आता संध्याकाळ झालेली आहे तर आज कांद्याची पात करूया आणि पोळ्या टाकूया, कारण बाजरीचं पीठ हे संपलेलं होतं आणि सॅटर्डे असल्यामुळे आमच्याकडे गिरण्या या बंद असतात. तर तुमच्याकडे पण सॅटर्डेला बंद असतं का, तर मला नक्की कमेंट करा. मग त्यामुळे इच्छा नसताना पण मला पोळ्या ह्या कराव्या लागणार होत्या. आणि पोळ्या जर म्हटल्या ना तर आमच्याकडे जास्त खाल्ल्याच जात नाही. मी जरी 5च पोळ्या टाकल्या तरी त्या 2-1 ही उरणारच, कारण सगळ्यांना हे नको असतं. आणि बघा इकडे परमची आणि शिवायची मस्ती तर ही चालूच होती आणि माझं भाजी चिरायचं कामही चालू होतं. आणि काल मी जरा लवकरच स्वयंपाकाला लागलेले, कारण काल मुलांना ने आण करायचं टेन्शन नव्हतं, त्यांना सुट्टी होती स्कूलला. तर असं काही माझं चाललेलं. तर माझा टॉपिकमध्येच राहून गेला. मला व्हिडिओमध्ये जे दिसतं ना त्याच्यावरच मी बोलायला लागून जाते आणि माझा टॉपिक हा राहून जातो. तर मग मी तेच म्हणत होते की घरातले जे मेंबर्स आहेत ना ते समजूतदार पाहिजे, आपल्याला <clears throat> समजून घेणारे पाहिजे की नाही ही दिवसभर करत असते, रोज रोज तेच कामं करत असते, जर कधीतरी तिने नाही केला स्वयंपाक तर काय बिघडतं, कधीतरी जर तिने आणलं बाहेरून पार्सल तर काय त्याच्यात प्रॉब्लेम आहे. पण ती रोज तर नाही म्हणत ना तुम्हाला की मला रोज बाहेरच खायचंय, रोज ती करतच असते. तर मग सासू सासरे पण ज्यांच्या घरात आहे त्यांनी पण समजून घेतलं तर अतिशय चांगलं होऊन जाईल. आणि याने काय होतं की सुनेच्या मनातही अडी निर्माण होत नाही की नाही आपण म्हटलोय तर त्यांनी पण ऐकलेलं आहे ना, आज त्यांनी पण बाहेरचं खाल्लेलं आहे. आणि हो, हे सत्य आहे, हे खरं आहे की आपल्यासारख्यांना रोज रोज तेच तेच कामं करून करून कंटाळा हा येतोच. आणि ना मला एक व्हिडिओ याच्यावर पण करायचा आहे, पण मी करेल काही दिवसात, पण सध्या तरी मला हा टॉपिक आठवलेला होता. आणि रोज किचनमध्ये स्वयंपाक, रोज हे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थकल्यासारखं पण होतं. तर घरातल्यांनी समजून घेतलं ना तर सगळं नातं एकदम व्यवस्थित होईल, छान होईल आणि सगळ्यांचं मस्त असं चालेल. तर असं काही होतं. मग त्यानंतर मी घेतली कांद्याची पात आणि कांद्याची पात मी आता एवढी मोठी जुडी होती आणि एवढी मोठी आम्हाला काही एकदम लागत नाही, त्यामुळे मी घेतलेली अर्धीच टाकलेली आणि म्हटलं ती पहिले थोडी पाण्यात टाकून घेऊया.
अर्धी.
कांद्याची पाती की जी मी पाण्यात टाकली आणि अर्धी होती की जी फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि कांद्याची पात आहे ना ती कॅरी बॅगमध्ये किंवा कशात जर ठेवली ना तिला पाणी सुटतं आणि ती खराब होते, त्याच्यामुळे मी तशीच ती ताटात मोकळी ठेवलेली. आणि तिकडे होते आहो होते, मुलं होते, त्यांच्या तिकडून गप्पा चालू होत्या माझ्याशी इकडे आणि माझं पण काम चाललेलं होतं. मग माझं एका वेळेस दोघं चाललेलं होतं, मी तिकडे उभी राहून त्यांच्याशी पण गप्पा मारत होते आणि इकडून स्वयंपाकही करत होते. तर तुम्ही म्हणाल की हिचं असं चाललेलं काय आहे, म्हणून मी तुम्हाला हे थोडंसं सांगितलेलं आहे. तर माझा आजचा टॉपिक हाच होता आणि मला एवढंच बोलायचं आहे की जर असा कधी मनात प्रश्न जर आला ना की मला हे नाही करायचं आहे, मला कंटाळा आलाय, तर तुम्ही असं समजून घेऊ नका की मी खूप आळशी आहे किंवा माझ्यामध्ये काही एनर्जीच नाही आहे किंवा मला कंटाळाच येतोय, माझ्यातच काही प्रॉब्लेम आहे. तर असा विचार करू नका. हा विचार प्रत्येक स्त्रीच्या मनात कधी ना कधी येतोच आणि प्रत्येक गृहिणी असते की तिच्या मनात हे असं विचार आल्याशिवाय राहतच नाही. कारण मी पण एक गृहिणी आहे, असा विचार माझ्याही मनात येतो. मी पण आहोंना भरपूर वेळा म्हणत असते की मला आज स्वयंपाकाचा खूप कंटाळा आलेला आहे. पण कसं आहे, आम्ही दोघं आणि मुलं असल्यामुळे आहो पण समजून घेतात आणि ते कधीतरी म्हणतात की ठीक आहे करू नको, मी बाहेरून आणतो. तर मग भरपूर वेळा असं होतं आमचं की मी मुलांमुळे थकून जाते, दिवसभर माझी खूप दगदग असते, त्यामुळे ते संध्याकाळी आणत असतात. पण आणतात ते पण म्हणजे फक्त थोडंसं, पण खिचडी तर ती मला बनवावीच लागते, कारण आमच्याकडे खिचडी हा पर्याय रोज बनतो म्हणजे बनतो आणि तो खाल्ल्याविना आम्हाला असं जेवण झालंय असं वाटतच नाही. तर त्याच्यामुळे असं काही आहे. त्यानंतर मग फायनली मी घेतल्या पोळ्या करायला. मग म्हटलं चला पहिले कणिक मळून घेऊया आणि त्यानंतर आहो पण थोडेसे बाहेर गेलेले मुलांना घेऊन. संध्याकाळ होत आलेली होती, गणपतीच्या आरतीची त्यांची तयारी चालू होती. तर मी म्हटलं चला तोपर्यंत आपण पोळ्या टाकून घेऊया. आणि झालेलं असं आहे की मी ना तुम्हाला पोळ्या करतानाचा व्हिडिओ घेतलेला नाही आहे, कारण म्हटलं तुम्हाला असं वाटलं असतं की ही दररोज स्वयंपाकाचा व्हिडिओ घेत असते, मग तुम्हाला पण नको वाटायला की रोज रोज तेच दाखवते. त्यामुळे मी पोळ्यांचं फक्त कणिक मळतानाचा व्हिडिओ घेतला. आणि नंतर मला पण कॉल आलेला आणि मोबाईल एकच असल्यामुळे माझं शूट पण त्याच मोबाईलमध्ये होतं, कॉलिंग पण त्याच मोबाईलमध्ये होतं. आणि या ब्लॉगच्या नादात असं झालं आहे ना की माझं कधी कधी माझ्याच लोकांशी माझं बोलणं होत नाही, दोन दोन दिवस माझं बोलणं होत नाही. त्यामुळे मग मी विचार केलेला, म्हटलं जाऊ द्या. आणि कसं आहे, काल शनिवार होता, सुट्टी होती, त्यामुळे मला हे फोन येत असतात की ही आज घरी आहे, आज ही बिझी नाही आहे तर आपल्याशी बोलेल. मग मी तो व्हिडिओ स्टॉप केला, पोळ्या काही घेतल्या नाही आणि डायरेक्ट तुम्हाला दिसते किचन क्लिनिंग करताना. पण मी माझा स्वयंपाक हा कधीच शांततेत होणार नाही. माझ्या शिवायचा अभ्यास आहे की जो एक साईड चालूच असतो आणि तो मला घ्यावाच लागतो. आम्ही म्हणजे शांत बसून त्याचा अभ्यास घेऊ नाही शकत, कारण टाईमच माझ्याकडे नसतो. तर तुम्ही म्हणाल किचन क्लिनिंगमध्येच कसं काय, तर माझी ना ही रोजची सवय की भाजी पोळी झाली की मला पूर्ण किचन हा क्लीन लागतो, त्याविना मी पुढचा स्वयंपाक करत नाही. मग काहींना असं वाटतं की ही ना खूपच पानसट आहे, की ही सारखी किचन क्लीन करत असते, सारखी भांडे धुवत असते. पण काय करणार, माझी ती तुम्ही घाण सवय म्हणू शकता किंवा चांगली म्हणू शकता, ॲज you wish, पण मला तरी माझं हे चांगलंच सवय असं वाटतं. तर मग मी आता सगळ्यात पहिले किचनचा कट्टा क्लीन करून घेते, सगळे भांडे घासून घेते आणि त्यानंतर शिवायचा थोडासा अभ्यास घेत असते. आणि थोडा वेळ झाला की मग माझं खिचडीचा हा प्रोग्राम असतो. कारण कसं आहे, खिचडी ना ही थोडी गरमच चांगली लागते. आणि जेव्हा आहो येणार असतात ना तेव्हा मी त्यांना विचारून घेते फोन करून की तुम्ही केव्हा येणार आहे, त्यानुसार माझं खिचडीचं टायमिंग ठरत असतं. मग तोवर ते किचन कट्टा घाण ठेवणं योग्य वाटत नाही, त्यामुळे मग मी तो क्लीन करून घेत असते. आता तुम्ही मागच्याच ह्याच्यात बघितलं की परम ये जाय करत होता, शिवायचे माकड चाळे चालू होते. आता खिचडी करायला घेतली तेव्हा परमचं चालू झालं आणि तेव्हाच आता पण माझा व्हॉइस ओव्हर चालू आहे तरी माझा परम आहे की तो सारखा दरवाजा उघडतोय बंद करतोय, तुम्हाला आवाज येत असेल. म्हणजे मुलं म्हटले ना की खरंच खूप कठीण आहे की दोन दोन लेकरं सांभाळून एवढं मोठं घर आवरून आणि एवढं सगळं स्वयंपाक करायचा खूप कठीण आहे. मग अशा वेळेस माझ्या मनात हा विचार येणारच ना की नको यार, मला आज नाही करायचं, माझा जीव थकला आहे. तर सेम रिझन आहे, तुम्हाला घरात राहून किंवा रोज रोज तेच करूनही तुमच्या मनात विचार येऊ शकतो. आणि माझा तो मनात विचार येतो कारण मी दिवसभर खूप थकून जाते. माझ्या 6-7 चक्रा ह्या ऑलरेडी बाहेर होतात, त्यात ब्लॉग एडिटिंग, ब्लॉग शूटिंग, तो एक डोक्याला ताण आहे. डोक्याला ताण नाही म्हणता येणार, तो माझा जॉब आहे.
तर त्यामुळे खूप सारं थकायला होतं आणि मी कधीतरी हा विचार करते. पण माझ्या मनात हा विचार येतो ना, तेव्हा माझ्या मनात असा अजिबात विचार येत नाही की मी कंटाळेल आहे किंवा माझ्यात एनर्जी नाही आहे किंवा म्हणजे मी अशी काय, असं माझा विचार येतच नाही. कारण मी समजून घेते की नाही, मी आज थकलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण असा विचार करू नका. वाटलं कधी तुम्हाला वेगळं करावंसं, म्हणजे बाहेरून आणून खावंसं किंवा कंटाळा आलाय असं वाटत असलं तर मन मारून ते काम करू नका. नवरोबाला सांगा, त्याच्यावर तुमचा काही ना काही सजेशन निघेल आणि तुम्हाला पण थोडासा रेस्ट मिळेल. तर असा काही होता माझा आजचा व्हिडिओ की प्रत्येक गृहिणीच्या मनात येणारा विचार. तर तुमच्या पण मनात असा विचार येतो का? मला नक्की कमेंट करा. तुम्हालाही रोज रोज स्वयंपाक करायचा कंटाळा येतो का? तेही मला नक्की सांगा. कारण मला तरी येतो, म्हणजे निदान मला संध्याकाळी जास्त येतो, कारण संध्याकाळी ऑलरेडी माझी एनर्जी नाही संपत आलेली असते त्यामुळे. पण एनर्जी जरी संपत आलेली असली तरी मला एनर्जी ही निर्माण करावी लागते. स्वयंपाक आणि मुलांचा अभ्यास हा घ्यावाच लागतो आणि सगळं आवरल्यानंतर शेवटी येतं ते माझं काम, म्हणजे माझं ब्लॉग एडिटिंग. तो मला तिथं टाईम हा द्यावा लागतो. म्हणजे माझं रोजचं रात्री आहे की ब्लॉग एडिटिंग माझी रात्रीच चालते, जवळपास 11 साडेअकरापर्यंत. तर तुम्ही कधी काय कुठलं काम करता मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर कोणी नवीन आलं असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट असू द्या. आणि चला भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
भेटूया
नेक्स्ट व्लॉगमध्ये.